जड वाहतुकीमुळे पाटणबोरीत वाहतूक कोंडी, नागरिक त्रस्त. पाटणबोरी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या पाटणबोरी गावातील मुख्य बाजारपेठ मेन रोडवर असल्याने नागरिकांना मोठ्या वाहतुकीच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. गावात दवाखाने, शाळा आणि अन्य महत्त्वाची ठिकाणे असल्याने तेथे मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मात्र मोठ्या वाहनांच्या अनियंत्रित वाहतुकीमुळे पायदळ नागरिक, शाळकरी विद्यार्थी, मोटरसायकलस्वार आणि लहान वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पूर्वी जड वाहनांच्या प्रवेशास बंदी होती, मात्र ही बंदी कशाच्या आधारावर उठवली गेली हे स्पष्ट नाही. त्यामुळे गावाच्या मुख्य रस्त्यावर माल वाहतूक करणारी अवजड वाहने उभी राहत असून यामुळे रस्ता तासन तास जाम होतो. काही वेळा रुग्णवाहिकेतून उपचारासाठी नेत असलेल्या रुग्णांनाही वाहतूक कोंडीमुळे ताटकळत राहावे लागते. ही चिंताजनक बाब आहे. एकमेव मुख्य रस्ता असतानाही येथे मोठ्या प्रमाणावर मालवाहतूक केली जात असल्याने नागरिक आणि वाहन चालकांमध्ये वादविवाद होत असल्याचे दिसून येते. या समस्येवर त्वरित उपाययोजना करून गावात जड वाहनांच्या वाहतुकीवर निर्बंध घालावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. India news R seven Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.